नांदणी तालुका करवीर येथील जैन मठामधील माधुरी उर्फ महादेवी हत्तीला सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयानुसार वनतारा संग्रहालयात हलवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मात्र या निर्णयाचा तीव्र विरोध करत रुई गावातील सर्वधर्मीय ग्रामस्थांनी आज मूक पदयात्रा काढून राष्ट्रपतींकडे पुनर्विचाराची मागणी केली. पदयात्रेची सुरुवात आणि उद्देश. आज रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी रुई ग्रामपंचायत हद्दीतून पदयात्रा निघाली. या यात्रेचा उद्देश म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा विरोध नोंदवून भारताचे राष्ट्रपती यांना निवेदनाद्वारे विनंती करणे की महादेवी हत्तीला जैन मठातच परत ठेवण्यात यावे. प्रमुख उपस्थित मान्यवर. या पदयात्रेमध्ये अनेक मान्यवर सहभागी झाले. ग्रामपंचायत सरपंच कोन्नूर मॅडम, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक अभयकुमार काश्मीरे, प्राचार्य राजाराम झपाटे, डिजिटल मीडिया Kolhapur जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फासके, ग्रामपंचायत सदस्य अवधूत कुलकर्णी, ॲडव्होकेट किरण हुपरे, अविनाश शिंदे, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी व महिला मंडळ, गावबंदी आणि जनभावना. ग्रामस्थांनी एकमताने गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून या आंदोलनास पाठिंबा दिला. दोन हजार ते तीन हजार लोक या पदयात्रेत सहभागी झाले. त्यांनी हातात फलक घेऊन महादेवी आमची, ती मठातच राहिली पाहिजे असा घोष केला. राष्ट्रपती यांना केलेली मागणी. पदयात्रेच्या माध्यमातून राष्ट्रपती यांना हे कळवण्यात आले की महादेवी हत्ती ही केवळ प्राणी नसून आमच्या भावनांचा भाग आहे. ती मठात सुरक्षित, समाधानी, प्रेमात नांदत आहे. न्यायव्यवस्थेने भावनांचा विचार करून निर्णयात फेरबदल करावा. पत्रकार मंगेश बावचे.
काही निर्णय झालेला आहे, त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये काय जे निर्णय झालेला आहे तो माझ्या वकिली व्यवसायाच्या संदर्भात असेल किंवा मी माझ्या माहितीप्रमाणे सांगू इच्छितो की या निर्णयामध्ये हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये फक्त आणि फक्त राष्ट्रपती शिफारस करू शकतात. राष्ट्रपतींना माफीचा एक अर्ज असतो आणि राष्ट्रपती जर मनात आणले तर हा हत्ती आपल्याला शंभर टक्के परत मिळणार आहे, त्यात काय वाद नाही.
विविध आरोप करून पेटा या संस्थेनं आमच्या हत्तीला या ठिकाणी विरोध केलेला आहे. सगळ्या गावातून त्या ठिकाणी हळहळ व्यक्त होत आहे. तर ही हळहळ लक्षात घेऊन माननीय राष्ट्रपती साहेबांनी हे लक्षात घ्यावं की आमच्या हत्तीनीला तुम्ही परत लवकर मिळवून द्यावं अशी आम्ही विनंती करतो.
मी राष्ट्रपतींना एवढंच विनंती करते की आमच्या समाजातील, दिगंबर जैन समाजातील आमच्या त्यागींच्या डोळ्यात अश्रू एवढा आणू देऊ नये. त्यांनी होता होईल तेवढ्या वेळेत आम्हाला आमची हत्तीनी परत येऊ दे. जसं लेक सासरी जातात ज्यावेळेला आई वडील रडतात, तसं त्यावेळेला आमची हत्तीनी जात असताना आमच्या सर्वांच्या डोळ्यातनं आपोआप अश्रू आले ते ह्या अश्रूला कुठंतरी बंधन व्हावं हे राष्ट्रपतींना मी कळकळीची विनंती करते.
सर्व समाज हे सर्व एकत्रित या आणि महादेवी हत्ती आपल्याला परत मिळावा यासाठी सर्व ग्रामस्थ, सर्व समाजाचे चेअरमन, सर्व सेवा सोसायटी, डेअरी, बँक, या सर्वांनी, तरुण मंडळी, लहान महिला या संख्येने उपस्थित राहिला आणि आजचा मोर्चा हा गावामध्ये स्वरूपात आणि आज आमचे नेते राजशेट्टी साहेब हे नागरिक ते Kolhapur साठी पंचेचाळीस किलोमीटर पदयात्रा करत आहेत. त्यामध्ये भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे आणि सर्व लोकांनी ह्या मोर्चासाठी आणि ह्या जन आंदोलनाला पाठिंबा द्यावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. महादेवी हत्ती, महादेवी हत्ती, आमच्या हक्काचा, हत्ती आमच्या हक्काचा, महादेवी हत्ती.